ओम शनिदेवाय नमः. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, शनि जयंती हा सण दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्या तिथीला साजरा केला जातो. दोन हजार चोवीस मध्ये ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस रोजी येत आहे. या दिवसाला शनी अमावस्या असेही म्हणतात. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची आराधना केल्याने शनिदोषाने पीडित लोकांना पुण्य प्राप्त होते. शनिदोष, शनी सदसत्य आणि शनी धैर्याचा प्रभाव कमी करण्यासाठी या दिवशी कोणते उपाय केले जाऊ शकतात ते जाणून घेऊया. जर तुम्हालाही तुमच्या कामात अडथळे येत असतील तर शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाशी संबंधित वस्तू दान करा. असे केल्याने शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होतो. शनी जयंतीच्या दिवशी मोहरीच्या तेलाने भरलेल्या वाडग्यात आपला चेहरा पहा आणि शनी मंदिरात वाटेसोबत तेल ठेवा. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाच्या आवडत्या मंत्र ओम प्र प्रेमस शनैश्चराय नमः चा जप करा. शनी जयंतीला शपथ घ्या की तुम्ही नेहमी सत्याला साथ द्याल आणि फसवणूक आणि फसवणूक सोडून जीवनात पुढे जाल. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनी अमावस्येचा दिवस खूप खास आहे. या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्या पितरांच्या आवडत्या वस्तूंचे दान करा. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. कावळा हे शनिदेवाचे वाहन आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाचे वाहन कावळ्याला भाकरी खाऊ घाला आणि पाणीही द्या. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.